प्रशासनाचा नाकर्तेपणा चव्हाट्यावर, नालेसफाईचे तीन तेरा, रोगराईचा महास्फोट होण्याचा धोका. महापालिका आयुक्तांनी अचानक दौरा घ्यावा, मग खरी परिस्थिती कळेल, नागरिकांची मागणी. टिटवाळा परिसरातील नागरिक आता अक्षरशः गुदमरत आहेत आणि याचं कारण म्हणजे KDMC प्रशासनाचं निव्वळ ढोंगी आणि बेजबाबदार धोरण. पावसाळ्याच्या तोंडावर वर्षानुवर्ष चालत आलेलं ड्रेनेज साफसफाईचं केवळ कागदोपत्री ड्रामा यंदाही जनतेच्या तोंडाला पाणीफेक करत असल्याचं चित्र स्पष्टपणे समोर आलंय. मांडा टिटवाळा पश्चिममधील आझादनगर, गजानन चाळ, सलमान चाळ आणि आजूबाजूचे इतर परिसर सध्या नाल्यातून ओसंडणाऱ्या सांडपाण्याने भरून वाहत आहेत. संपूर्ण परिसर दुर्गंधीयुक्त झाला असून लोकांना श्वास घेणेही मुश्किल झाले आहे. काही ठिकाणी घरामध्ये सांडपाणी घुसलेलं असून डासांचा मोठा वावर, त्वचाविकार, मलेरिया, डेंग्यूसारख्या तसेच इतर साथीच्या आजारांचा मोठा धोका उद्भवण्याची दाट शक्यता या ठिकाणी निर्माण झाली आहे. महापालिकेचे अहवाल मात्र सर्व काही चकाचक असल्याचा देखावा करत आहेत. ठेकेदारांशी संगनमत करून वरवरची कामं उरकणं, फोटो काढणं आणि फायलीत क्लीन दाखवणं हीच सध्या प्रशासनाची कार्यपद्धती बनली असल्याचा आरोप नागरिक करत आहेत.
मांडा टिटवाला मेरे घर में कम से कम 2 फुट पानी भर गया है, हमेशा भर जाता है और कोई ध्यान नहीं देते KDMC वाले। इसलिए हमको आपसे रिक्वेस्ट है सर कि उसका ध्यान दो। रास्ता भी खराब है, सब बूढ़ा आदमी, 80 साल की उम्र है, हम चल फिर नहीं सकते। बारिश की वजह से बहुत तकलीफ है मेरे।
कोई आता नहीं यहाँ पे साफ सफाई करने के लिए?
कोई नहीं आता सर साफ सफाई के लिए।
तो कितने साल से ये तकलीफ है आपको?
हमको 16 साल हो गया। अभी जब से ये घर बना ना, कम से कम 10 साल से तकलीफ है। मेरा के तादाद से एक दो घर गिर भी गया।
चाळ माफिया आणि अधिकाऱ्यांचे नाते आणि त्यात भरडले जात आहेत सामान्य नागरिक. या परिसरात अनधिकृत बांधकामांचे जाळे इतके वाढलं आहे की पावसाचे पाणी वाहून जाण्याच्या नैसर्गिक मार्गांनाच गळा घोटला गेला आहे आणि हे सगळं केवळ चाळ माफियांना मिळणाऱ्या अधिकाऱ्यांच्या आशीर्वादामुळे शक्य झालंय, असं स्थानिकांचं स्पष्ट मत आहे. यामुळे आता केवळ घाणच नाही तर रोगराईचा महास्फोट होण्याचा धोका निर्माण झालाय. कोण जागा होणार, केव्हा होणार? सध्या सोशल मीडियावर महापालिकेच्या फेक नालेसफाईची जोरदार पोलखोल सुरू आहे. तक्रार केल्यावर मात्र महापालिकेचे निरीक्षक माणसं पाठवतो असं म्हणून वेळ मारून नेतात. पण अशा वेळेवरच्या साडेसाती ऐवजी वेळीच उपाययोजना का केल्या जात नाहीत, असा थेट सवाल नागरिकांनी प्रशासनाला केला आहे. आयुक्तांनी अचानक भेट द्यावी, मग दिसेल खरी गटारगाथा. अनेक नागरिकांच्या मते महापालिका आयुक्तांनी जर मांडा टिटवाळा परिसराला अचानक भेट दिली तर सर्व काही व्यवस्थित हा कागदोपत्री देखावा एका क्षणात फसवणूक असल्याचं समोर येईल. ये कौन सा एरिया है?
ये आजाद नगर, मांडा टिटवाला.
हाँ, तो क्या तकलीफ है आपको, जरा बताइए.
इधर बारिश जब होता है ना, पानी भर जाता है.
पानी निकलने का कोई रास्ता नहीं है, ना चैम्बर बना हुआ, ना गटर बना हुआ है. बहुत तकलीफ है इधर, गंदगी दुनिया भर का है. उधर चारों तरफ से जो है, पंचवटी की तरफ से पूरा पानी इधर आता है. रास्ता कहीं निकलने का ही रास्ता निकलने का एक रास्ता है भी नहीं. जैसे तैसे पानी निकलता है, पूरा जाम हो जाता है. जब भी बारिश होती है, बस थोड़ा सा ज़्यादा बारिश हुआ, पूरा घुटने भरते पानी भर जाता है.
नागरी वस्त्यांतील पाणी तुंबवलेलं आहे. गटारांची अवस्था शर्मेने मान खाली घालायला लावणारी असून हे प्रत्यक्ष पाहिलं तर कदाचित प्रशासन खडबडून जागा होईल अशी अपेक्षा नागरिकांतून व्यक्त केली जात आहे. Maharashtra Update 24साठी अजय शेलार, टिटवाळा.